काल मालेगावमध्ये एक घटना घडली की 3.5 वर्षाच्या एका मुलीवरती एका 24 वर्षाच्या संजय नावाच्या मुलाने अत्याचार केला आणि तिची निर्घृणपणे हत्या केली, तिला ओरबाडून काढलं. तर म्हणजे सांगताना पण इतकी चीड येते की इतकी नीच प्रवृत्ती कशी असते. फक्त 3.5 वर्षाची मुलगी होती, म्हणजे वासना किती घाण आहे. म्हणजे आता तर प्रश्न पडलाय की खरंच मुली सुरक्षित आहेत का? म्हणजे ह्या असल्या लोकांना जेलमध्ये टाकणार. सरकारला एकच विनंती आहे, असल्या नीच प्रवृत्तींना जाग्यावरती ठेचा. तुम्हाला नाही होतं गावकऱ्यांकडे द्या आणि तसंच दगडाने ठेचू द्या, त्याशिवाय हे सगळं थांबणार नाहीये. इतके लहान म्हणजे आता कोणावरती विश्वास ठेवायचा? म्हणजे आमच्या मुली बाहेर पडल्या म्हणजे आम्ही घाबरूनच राहायचंय का आता, की माघारी येतील की नाही ह्याचीच भीती राहणार आहे का आता आम्हाला? हे थांबलं पाहिजे कुठेतरी, याच्यावरती स्ट्रिक्ट ॲक्शन घेतलीच पाहिजे, नाहीतर अशा घटना खूप घडत आहेत. 1 वर्ष, 2 वर्ष, 3 वर्ष, अरे ड्रेसवरून. आता तिने कुठला ड्रेस घातला होता सांगा? तिने कुठले शॉर्ट्स घातले होते? तिने कुठला वन पीस घातला होता? लहान मुलगी होती ना, लहान निष्पाप होतं ना ते बाळ, तरीसुद्धा वासना इतकी वाईट. याला आता गावकऱ्यांनी काय सांगितलंय, आता एक निर्णय काय घेतलाय बघा. जोपर्यंत हा संजय ह्याला फाशी होत नाही तोपर्यंत ते अंत्यविधी करणार नाहीयेत आणि तोपर्यंत त्या बाळाला न्याय भेटणार नाहीये. तुम्हाला ह्याच्याबद्दल काय वाटतं? तुमचं मत मला सांगा. ह्या असल्या नराधमासोबत काय केलं पाहिजे?
न्याय पाहिजे मला आणि ज्यांनी केलंय ना त्याला गावात फाशी होईल तरच आम्ही अंत्यविधी करू. पब्लिकच्या हवाले पाहिजे तो.
आम्ही अंत्यविधीच करणार नाही, त्याला फाशी झाल्याशिवाय आम्ही अंत्यविधीच करणार नाही.
त्याला गावात फाशी झालीच पाहिजे.
आज त्यांनी जसं माहिती पडलं तसं त्यांची अवस्था बघून घ्या, गरीब आणि पाहिलं का त्यांची डोंगरामध्ये किती मोठी अशी घटना झालेली. मग आम्हाला फक्त न्याय पाहिजे, त्याला फक्त आमच्या जवळ पाठवून द्या, बस, काहीच नको पाहिजे.
आम्हाला न्याय हवा आहे फक्त बस.
हे बघा, 3.5 वर्षाची मुलगी ती, जास्त बी मोठी नाही.
लहान्याची मोठी केली त्यांनी, फक्त न्याय पाहिजे आम्हाला बस.
मग हे बघा वडिलांची आवश्यकता कशी झालेली.
माझ्या मामांची मुलगी होती ती 3.5 वर्षाच्या मुलीवर इतका खालच्या पातळीचं झालेलं आहे. जोपर्यंत तिला न्याय मिळत नाही, जोपर्यंत त्या समोरच्या व्यक्तीला फाशी होत नाही, तोपर्यंत माझ्या मामाची मुलीची अंत्यविधी होणार नाही. बस, विषय संपला.
भाचींची मुलगी आमची नात आहे, आम्हाला न्याय हवा आहे साहेबांकडनं. दादा भुसे साहेब, आम्हाला न्याय हवा आहे की आमच्या भाचीवर खूप मोठा अत्याचार झाला आहे, आमच्या नातेवर. Dongerale येथील खूप मोठी घटना झाली. फक्त हात जोडून एवढी नम्र विनंती की आम्हाला साहेबांनी न्याय द्यावी, त्याला फाशी. 3.5 वर्षाचं बाळ आहे ते, की आम्हाला न्याय हवा आहे, फक्त न्याय बस. त्याला फाशी द्या, त्याला चौकात आणा, आमच्यासमोर द्या बस. लगेच पाहिजे आम्हाला न्याय, फाशी द्या त्याला फक्त बस. पूर्ण डोंगराळ्यावाल्यांनी आम्हाला न्याय द्या.
तुम्हाला ह्याच्याबद्दल काय वाटतं? तुमचं मत मला सांगा. ह्या असल्या नराधमासोबत काय केलं पाहिजे?